उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सर्वात जास्त चालणारं म्हणजे ते ताक आणि त्या ताकापासनं वेगवेगळ्या प्रकारचं आपण नेहमी काहीतरी बनवत असतो. तर आज आपण बनवणार आहे फोडणी दिलेलं ताक. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला. तर आज आपण फोडणीचं ताक बनवत आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धा लिटर थंड असं ताक घेतलेलं आहे. फोडणी देण्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये एकच चमचा तेल वापरते, खूप जास्त तेल नाही वापरायचं. आणि तेलामध्ये थोडीशी मोहरी घालते. मोहरी थोडीशी तडतडायला लागलेली आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे ॲड करते आणि 9-10 कढीपत्त्याची पानं. आता त्यामध्ये ॲड करणार आहोत आपण लसूण. इथे बारीक कट करून घेतलेला लसूण आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या त्या देखील बारीक करून घेतल्या. थोडासा हिंग त्यामध्ये ॲड करते मी. अगदी थोडीशी हळद घेतली आहे. चवीपुरतं मीठ घालूयात. अगदी चिमूटभर साखर घेतलेली आहे. आणि आता ही फोडणी आपल्याला त्या ताकामध्ये काढून घ्यायची आहे. यामध्ये एकदा बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करते आणि आता ही फोडणी आपण ह्या ताकावरती ओतून देणार आहोत. फोडणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वरती आणखी थोडीशी कोथिंबीर ॲड केली. तर अशा पद्धतीने आपलं हे तडका ताक तयार झालेलं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट आपण हे ताक बनवू शकतो. तर तुम्ही देखील अशी ही फोडणीच्या ताकाची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक.